नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस आपण आहोत पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे आणि फळांचे दर. त्या अगोदर ती चॅनलवरती नवीन असाल तर ज्या शेतकरी बांधवांच्या जवळ पालेभाज्या, फळे, कांदा, डाळिंब असेल अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून दररोजची माहिती भेटत राहील. देशी कोथिंबीर दहा रुपये ते बारा रुपये पेंडी दर भेटलेला आहे आणि हायब्रिड कोथिंबीर आठ रुपये ते दहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. मेथी भाजी सात रुपये ते दहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पुदिना पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. आज दरामध्ये वाढ जाणवते आज पालेभाज्यांच्या. पालक पेंडी पंचवीस रुपये ते तीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. आज दरामध्ये चांगली वाढ जाणवते आज पालकच्या. कांदा पेंडी पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. पेंडी आणि क्वालिटी पाहू शकता कांदा पात्याची. शेपाची भाजी सात रुपये ते आठ रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. कढीपत्ता वीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. कोबी एक नंबर क्वालिटी सोळा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे. फ्लॉवर क्वालिटी पाहू शकता. सोळा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी आज. आवक साधारणकारक आहे. बीन्स घेवडा साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंगची क्वालिटी पाहू शकता. दरामध्ये घसरण जाणवते बीन्स घेवड्याच्या. राजमा घेवडा क्वालिटी पाहू शकता. पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे आज. वाल घेवडा क्वालिटी पाहू शकता. साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे आज वाल घेवड्याला. हिरवी मिरची क्वालिटी पाहू शकता. पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे हिरवी मिरचीला.
पोपटी मिरची पंचावन्न रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आवक साधारण कारक आहे दोन्ही पण. भावनगरी मिरची पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. ओमेगा मिरची चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. कारलं क्वालिटी पाहू शकता. पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. गोसावळं एक नंबर टोमॅटो सत्तर रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता टोमॅटोची. आणि दोन नंबर टोमॅटो सात रुपये ते अकरा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. दोडका क्वालिटी पाहू शकता. चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि दोन नंबर दोडका पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. शेवगा शेंग क्वालिटी पाहू शकता. पासष्ट रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. दरामध्ये थोडीशी घसरण जाणवते. लाल वांग पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक साधारण कारक आहे. हिरवं वांग क्वालिटी पाहू शकता. पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. तोंडलं एक नंबर साधारणतः पंचवीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि हे तोंडलं दोन नंबर आहे, साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे याला. चवळी शेंग एक नंबर क्वालिटी तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. दुधी भोपळा पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर दुधी भोपळा. पावटा क्वालिटी पाहू शकता. चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. गवार शेंग एक नंबर क्वालिटी पाहू शकता. ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक साधारण कारक आहे. भेंडी क्वालिटी पाहू शकता. चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे आज. आवक साधारण कारक आहे.
शिमला मिरची एक नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी. आणि शिमला मिरची दोन नंबर साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारण कारक आहे. जनक वांग, भरीत वांग वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता क्वालिटी. एक नंबर काकडी तेरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि दोन नंबर काकडी साधारणतः चार रुपये ते सहा रुपये किलो दर भेटलेला आहे. वाटाणा क्वालिटी पाहू शकता, पासष्ट ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे आज या वाटाण्याला. बीट क्वालिटी पाहू शकता, तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे आज. एक नंबर आलं काय दर भेटलेला आहे आज?
अं, एक नंबर आल्याचा ऐंशी नव्वद, एकदम भारी शंभर रुपये रेट आहे.
क्वालिटी पाहू शकता.
एकदम भारी क्वालिटीचं आले.
आणि दोन नंबर आलेला काय दर भेटलेला आहे?
दोन नंबर आलं सत्तर पासष्ट असं रेट आहे, पन्नास रुपयापर्यंत आहे रेट क्वालिटीवरती.
आणि तीन नंबर
हे पांढरा आले चाळीस तीस रुपये रेट असतो याला.
आवक कशी आहे आज मार्केटमध्ये?
आवक आज भरपूर आवक आहे, भरपूर गाड्या आले.
दर वाढण्याची काय शक्यता?
दर वाढण्याची आता तर काय शक्यता नाही, पण वाढेल असं वाटते.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
Sweet corn quality पाहू शकता,
हे ते काटे काय कवळा भरा.
पंधरा रुपये ते सोळा रुपये किलो दर भेटलेला आहे. लिंबू मिक्स, हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, परंतु मागणी कमी असल्यामुळे दरामध्ये घसरण जाणवते. ड्रॅगन फ्रूट्स एक नंबर क्वालिटी एकशे वीस रुपये ते एकशे तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. दोन नंबर ड्रॅगन फ्रूट्स साधारणतः ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पपई एक नंबर क्वालिटी वीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज.